मित्रांनो नमस्कार. आज आपण सगळ्या बागायतदारांना माहीत असलेलं आणि सगळ्यांच्या जवळचं द्राक्ष पिकातील सगळ्यात स्वस्त पण सगळ्यात प्रभावी असं असणारं औषध, ज्याला सगळे बागायतदार बोर्डो या नावानं ओळखतात, या बोर्डोविषयी चर्चा करण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ तयार करत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी विशालपाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Swami Samarth Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि Swami Samarth Krushi Udyog या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहे. तर सगळ्यात पहिलं मित्रांनो, द्राक्ष बागेत जो वापरला जाणारा बोर्डो आहे याचा शोध हा अठराशे एक्क्याऐंशी साली लागला. साधारणपणे द्राक्ष पिकातील केवडा डावणी या रोगासाठी याचा सगळ्यात चांगला उपयोग होतो असं निष्कर्ष किंवा निदर्शनास आलेला आहे. पण आता आपण जे बोर्डोच्या फवारण्या घेतो याच्यामध्ये आपल्याकडं असणारे सगळेच बागायतदार बोर्डोच्या फवारण्या घेत असतात. पण बोर्डोच्या फवारण्या घेत असताना त्या बागायतदारांच्याकडनं अशी कोणती चूक घडते की ज्याच्यामुळं सगळ्याच बागायतदारांनी बोर्डोचा उपयोग केल्यानंतरसुद्धा गावातील खूप कमी लोकांच्या बागेत पानं शेवटपर्यंत टिकतात आणि खूप साऱ्या लोकांची पानं खूप लवकर जातात. याचं कारण काय आहे? जर बोर्डो इतका प्रभावी असेल आणि बोर्डोच्या फवारणीनंतर तुमचं पान शेवटपर्यंत टिकत असेल तर ती कोणती ट्रिक आहे जी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे आणि तिचा उपयोग तुम्ही तुमच्या बागेत करायला पाहिजे. तर मित्रांनो, बोर्डो म्हणजे काय? तर मोरचूद, कॉपर सल्फेट आणि चुना याचं दोन औषधांचं एकत्र केलेलं मिश्रण म्हणजे बोर्डो. बोर्डो मारत असताना जनरली आपल्याकडं बोर्डो हा टक्क्यात मोजला जातो, म्हणजे एक टक्का बोर्डो. एक टक्का बोर्डो म्हणजे काय? तर एक किलो मोरचूद आणि एक किलो चुना याचं प्रमाण शंभर लिटर पाण्यासाठी घेणं म्हणजे एक टक्क्याचा बोर्डो झाला. पण द्राक्ष पिकात आपण जो बोर्डो घेतो तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे एक किलो मोरचूद आणि एक किलो चुना जर आपण शंभर लिटर पाण्यासाठी वापरला तर त्याचे बरेच दुष्परिणाम हे द्राक्ष पिकामध्ये दिसू शकतात. बागेची अवस्था कोवळी असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर मोरचूद आणि चुना याचा उपयोग केला नाही पाहिजे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात मोरचूद आणि चुना वापरायला सुद्धा हरकत नाही, पण त्याच्यासाठी तुमच्या बागेची स्टेज तेवढी पुढची असायला पाहिजे, म्हणजे तुमच्याकडं सगळी बागेची पानं निबार असायला पाहिजेत. साधारण ही बोर्डो घेण्याचे जे दिवस आहेत ते एकशे पंचवीस एकशे तीस दिवसाच्या दरम्यान ज्यावेळी तुमची द्राक्षबाग पोचलेली असेल त्यावेळी शेवटचा बोर्डो हा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर घेतला तर चालेल. पण तुम्ही बोर्डोची सुरुवात करत असताना माझी बाग बोर्डो फवारणीसाठी तयार झाली आहे किंवा नाही हे कसे ओळखाल? तर सगळ्यात पहिलं मित्रांनो, जे आपण एप्रिल छाटणीमध्ये काडी तयार केली, या काडीमध्ये पहिला शेंडा आपण पाच पानावर मारला, त्यानंतरचा शेंडा आपण दहा अकरा बारा जशी पानं आहेत त्या पद्धतीनं मारला. आता तुमच्या काडीवरचं शेवटचं पान म्हणजे माझ्याकडं असणारं हे शेवटचं पान किंवा माझ्या काडीवरचं शेवटचं पान हे ज्यावेळी मला निबार झाले असं वाटेल, त्याच्यामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण पूर्ण झाले असं वाटेल, त्याचा पिवळेपणा कमी झालेला असेल, त्याचा कवळेपणा कमी झालेला असेल, अशा कंडिशनमध्ये मी माझ्या बागेला बोर्डोची फवारणी घेण्यासाठी सुरुवात करतोय. मग ही बोर्डोची फवारणी घेत असताना मी माझा बोर्डोचा पहिलाच स्प्रे घेताना मी काय प्रमाणात मोरचूद घ्यायला पाहिजे किंवा काय प्रमाणात चुना घ्यायला पाहिजे? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्राम मोरचूद आणि जर तुम्ही कळीचा चुना वापरत असाल तर तो दोनशे ग्राम आणि जर तुम्ही इन्स्टंट चुना वापरत असाल तर तो ऐंशी ग्राम. म्हणजे शंभर ग्राम मोरचूदसाठी कळीचा चुना वापरत असाल तर शंभर ग्राम चुना आणि इन्स्टंट चुना वापरत असाल तर चाळीस ग्राम चुना, असं त्याचं प्रमाण आहे. मित्रांनो, बोर्डोचं द्रावण तयार करत असताना नेहमी मोरचूद एका वेगळ्या प्लास्टिकच्या भांड्यामध्ये बादलीमध्ये विरघळून घ्यायला पाहिजे आणि चुना एका वेगळ्या प्लास्टिकच्या बादलीमध्ये विरघळून घ्यायला पाहिजे. तुम्ही नेहमी चुन्यामध्ये मोरचूद टाकायला पाहिजे, मोरचुदामध्ये चुना बिलकुल नाही टाकायला पाहिजे जर तुम्हाला बोर्डो अधिक इफेक्टिव्ह करायचा असेल तर. दुसरी गोष्ट मित्रांनो, बोर्डोची फवारणी घेत असताना जे काय तुम्ही चुना आणि मोरचूद मिक्स करताय याचा पी एच हे तुम्हाला जास्त काळ दीर्घ संरक्षण पाहिजे असेल तर नऊ ते साडेनऊ या पी एचचा बोर्डो तुम्ही करायला पाहिजे. आणि जी फवारणी तुम्ही बोर्डोची घेताय मित्रांनो ही उलटसुलट अशा पद्धतीने घ्यायला पाहिजे. म्हणजे एक एकरसाठी जनरल औषध फवारणीसाठी समजून चालेल की आपलं तीनशे लिटर पाणी लागतं, तर बोर्डोची फवारणी घेत असताना आपण हेच पाणी सहाशे लिटर प्रमाणात वापरायला पाहिजे. आणि उलटसुलट पद्धतीने म्हणजे ज्या पाटातनं तुम्ही स्प्रे करत गेलाय त्याच पाटातनं परत तुम्ही परत स्प्रे करत यायला पाहिजे. असं पानाच्या दोन्ही बाजूनं तुम्हाला हे बोर्डो मिश्रणची फवारणी करायची आहे. आणि म्हणून बोर्डो मिश्रण घेत असताना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फवारणीत मोरचूद आणि चुन्याचं प्रमाण हे कमी प्रमाणात ठेवायचं आहे. मित्रांनो, समजून चला की एखादा शेतकरी एक एकरला तीनशे लिटर पाणी मारतोय आणि तीनशे लिटर पाणी मारत असताना त्या शेतकऱ्यानं शंभर लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम मोरचूदचा डोस घेतला तर त्याला कळीचा चुना घेत असेल तर पाचशे ग्राम लागेल आणि त्याला जर इन्स्टंट चुना वापरत असेल तर दोनशे ग्राम लागेल आणि त्याच्या एकूण तीनशे लिटरसाठी त्याला पंधराशे ग्राम मोरचूद वापरायला लागेल. कळीचा चुना वापरत असेल तर पंधराशे ग्राम लागेल आणि इन्स्टंट मोरचूद जर वापरत असेल तर साधारणपणे सहाशे ग्राम लागेल. आता हेच जर प्रमाण आपण प्रति शंभर लिटर दोनशे ग्राम असं घेतलं तर सहाशे लिटर पाण्यासाठी आपल्याला लागलेला मोरचूद हा बाराशे ग्राम असेल. आपल्याला जो गरजेचा असणारा कळीचा चुना आहे तो बाराशे ग्राम असू शकतो. आणि आपल्याला जर कळीचा चुना वापरायचा नसेल आणि आपण इन्स्टंट चुना वापरणार असेल तर चारशे ऐंशी ग्राम एवढा आपल्याला इन्स्टंट चुना वापरावा लागेल. आता मित्रांनो, पी एच कमी असेल तुमचा बोर्डोच्या द्रावणाचा आणि तुम्हाला जर पी एच वाढवायचा असेल तर तुम्हाला चुन्याचं द्रावण हे टाकायला लागेल त्याच्यामध्ये आणि तुम्हाला साडेनऊ दहापर्यंत पी एच ह्या द्रावणाचा आणून या पद्धतीनं तुम्ही जर बोर्डोची फवारणी घेतली आणि ही बोर्डोची घेतलेली फवारणी तुमच्या फवारणीनंतर जर पाच तास तुमच्याकडं पाऊस नाही आला तर ही अत्यंत प्रभावशाली आणि खूप चांगलं काम करणारी, तुमचं पान शेवटपर्यंत टिकण्यासाठी मदत करणारी अशी ही फवारणी आहे मित्रांनो. मित्रांनो, पहिली फवारणी घेतल्यानंतर दुसऱ्या फवारणीमध्ये आठ दिवसाचं अंतर असायला पाहिजे आणि दुसऱ्या वेळीची फवारणी घेत असताना परत मोरचूद दोनशेच्या ठिकाणी तीनशे ग्राम घ्यायचा आहे आणि चुना ऐंशी ग्रामच्या ठिकाणी एकशे वीस ग्राम घ्यायचा आहे. आता इथून पुढं ज्या चुन्याबद्दल मी बोलतो तो इन्स्टंट चुना असं समजावं. कळीचा चुना मी माझ्या बागेला मारत नाही. मी माझ्या बागेला मोरचूद आणि चुना, इन्स्टंट चुना जो वनिता कंपनीचा येतो याचाच उपयोग करतो. ही फवारणी घेत असताना सुद्धा याच पद्धतीनं उलटसुलट पद्धतीनं तीनशे लिटरच्या ठिकाणी सहाशे लिटर पाणी आणि पानाच्या दोन्ही बाजूनं माझा बोर्डोचा स्प्रे बसेल अशा पद्धतीनं फवारणी मला घ्यायची आहे. माझ्या दुसऱ्या बोर्डोच्या स्प्रेनंतर माझ्या तिसऱ्या बोर्डोसाठी परत आठ दिवसाचं अंतर असतं आणि माझ्या प्रत्येक बोर्डोच्या फवारणीनंतर जर पाच तास पाऊस आला नाही तरच मी माझी बोर्डोची फवारणी पूर्ण झाली असं समजतो, अन्यथा मी माझी ती बोर्डोची फवारणी झाली नाही असं समजतो. मित्रांनो, माझा मागच्या पाच वर्षातला अनुभव असं सांगतोय की ज्या ज्यावेळी माझी अशी फवारणी बसलेली आहे आणि पाच तास पाऊस आलेला नाही त्यावेळी माझ्या तीन बोर्डोच्या फवारणीमुळं माझ्या बागेचं शेवटचं पान हे शेवटपर्यंत टिकलेलं आहे. म्हणजे माझ्या काडेवर असणारं शेवटचं पानसुद्धा माझ्या ऑक्टोबर छाटणीच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझ्याकडं पान टिकलेलं आहे. त्याच्या भविष्यात कोणत्याही प्रकारचा डावणी, करपा किंवा बुरीसारख्या द्राक्ष पिकाला हानिकारक असणाऱ्या बुरशीचा संसर्ग झाला नाही किंवा कितीही मोठ्या पावसात माझं पान कोणत्याही रोगाला बळी पडून गळून गेलं नाही. परिणामी मला जे घड पाहिजेत किंवा माझी काडी पिकायसाठी मला माझं पान शेवटपर्यंत टिकवायचं आहे, हे माझा हेतू साध्य होण्यासाठी मला माझ्या पानांची काळजी घ्यायची आहे आणि ती गेल्या पाच वर्षापासून मी अशाच पद्धतीने घेतोय. आणि यावर्षी सगळ्याच बागायतदारांच्यासाठी ती काळजी अजून जास्त चांगली घेणं गरजेचं आहे. यावर्षी बऱ्याच बागायतदारांना बोर्डोची फवारणी लवकर घेण्याचा मोह होत आहे. पण मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की मागं आपल्याकडं वीस दिवस पडलेल्या पावसामुळं द्राक्ष बागेचं दहा ते पंधरा दिवसाच्या स्टेजेस या लेट आहेत, त्यामुळे तुम्ही बोर्डोला गडबड करू नका. बोर्डो घेण्यासाठी कोणत्या गोष्टी तुम्हाला तुमच्या बागेनं दाखवायला पाहिजेत हे मी सांगितलं की तुमच्या बागेतल्या काडेवरचं शेवटचं पान ह्याच्यामध्ये क्लोरोफिल म्हणजे गडद काळं झालं, निबार झालं की आपण असं समजूया की आता आपली बाग बोर्डो घ्यायला तयार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही गोष्ट बऱ्याच बागायतदारांना माहीत नाही. खूप सारे बागायतदार चुना आणि मोरचोद, ज्याला आपण बोर्डोचं द्रावण म्हणतो, याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ॲड करत असतात.
खूप साऱ्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास, थायोन्यूट्रीसारखा गंधक किंवा क्युरॉक्रॉनसारखं कीटकनाशक किंवा टिल्टसारखं बुरशीनाशक हे घालण्याचा मोह होतो आणि खूप सारे शेतकरी बोर्डोच्या फवारणीमध्ये इतर गोष्टी मिसळल्यामुळं त्यांना त्यांच्या बोर्डो द्रावणाचे पाहिजेल तसे रिझल्ट मिळत नाहीत. आणि हे टाळायचं असेल मित्रांनो तर यावर्षी तुम्ही मी सांगतोय अशा पद्धतीनं फक्त चुना आणि मोरचूद याच द्रावणाचा बोर्डो म्हणून उपयोग करा. याच्यामध्ये ॲडिशनल कोणतीही गोष्ट मिसळू नका. जर तुमच्याकडं वातावरण पावसाळे असेल तर स्टिकरचा उपयोग करा. पण जसं मी सांगितलं की हे औषध कॉन्टॅक्ट प्रकारामध्ये येतं, प्रोटेक्टंट प्रकारामध्ये येतं. तुमच्याकडं समजून चाला की तुम्ही बोर्डोची फवारणी घेतली आणि अगदी तासा दोन तासात मोठ्या प्रमाणावर पाऊस आला तर तुम्ही मारलेला बोर्डोचं द्रावण हे निष्क्रिय होतं. कारण मित्रांनो, आपण जे चुना आणि मोरचूदचं प्रमाण घेतो हे शंभर लिटर पाण्यासाठी घेतो आणि शंभर लिटर घेतलेल्या पाण्याचं प्रमाण आपण आपल्या बागेवर स्प्रे करतो आणि समजून चाला की स्प्रे झाल्यानंतर अगदी एक तासाभरानं मोठा पाऊस आला, अगदी चार पाच मिलीमीटरचा, पाच मिलीमीटरचा पाऊस तुमच्या बागेवर पडणं म्हणजे एक एकरवर वीस हजार लिटर पाणी पडणं. मग जे प्रमाण आपण शंभर लिटर पाण्यासाठी वापरलं ते वीस हजार लिटर पाण्यासाठी कसं चालेल? म्हणून बोर्डो फवारणीचे तुम्हाला अधिक चांगले रिझल्ट पाहिजे असतील तर तुम्ही बोर्डोसाठी फवारणी घेतल्यानंतर पाच तास पाऊस येणार नाही किंवा पाच तास पाऊस आला तर त्याला बोर्डोची फवारणी झाला असं कन्सिडर करू नका. समजून चला की मी आज फवारणी घेतली आणि अगदी दोन तीन तासानंतर पाऊस आला तर मला उद्या परत त्याच प्रमाणात बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. आता बोर्डोमध्ये असणाऱ्या कॉपरचा एक विषय आहे की कॉपरचं प्रमाण झाडामध्ये वाढलं की इतर न्यूट्रिएंटवर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच मित्रांनो, बोर्डोची फवारणी घेताना ही फवारणी आपली एकदम शेवटच्या टप्प्यातल्या फवारण्या असायला पाहिजेत. म्हणजे ज्यावेळी तुमची काडी थोडी पांढरी पडलेली असेल, तुमचं शेवटचं पान्यबार झालेलं असेल, अशाच वेळी तुम्ही बोर्डो फवारणीचा विचार करायला पाहिजे. आणि ह्या बोर्डो फवारणीचा केलेला विचार आणि मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुमची बोर्डोची फवारणी झाली तर तुम्हाला त्या बोर्डो द्रावणाचे खूप चांगले परिणाम मिळतात. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही प्रश्नाविषयी किंवा तुम्हाला माझ्याकडनं कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ पाहिजे यासाठी मला कमेंट करा. धन्यवाद.